Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Mangalsutra हा दागिना स्त्रियांचा अगदी जवळचा आणि आवडता दागिना आहे. सध्या इतर दागिन्यांप्रमाणे सौभाग्य अलंकार म्हणजे मंगळसूत्रामध्ये देखील नवनवीन प्रकार बघायला मिळतात. कोणताही सणवार असो किंवा एखादा समारंभ, नटताना स्त्रिया दागिन्यांना जास्त महत्त्व देतात. त्यातल्या त्यात सौभाग्य अलंकार हे हवेच. हे mangalsutra नेहमीपेक्षा वेगळे आणि हटके डिझाईनचे असेल तर सुंदरच. पूर्वी फक्त मोठे mangalsutra व मुहूर्तमणी या मंगळसूत्राच्या डिझाईन्स होत्या, पण आता आकर्षक दिसणारे अनेक मंगळसूत्राच्या डिझाईन्स मार्केटमध्ये बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोती मंगळसूत्राचे विविध आकर्षक पॅटर्न पाहणार आहोत. सध्या असे ब्युटिफुल हँडमेड मोती mangalsutra खूपच फॅशनमध्ये आहेत. या मंगळसूत्रासोबत मंगळसूत्राला मॅचिंग सुंदर असे कानातले देखील दिलेले असतात. असे पेंडेंट डिझाईन खूप सुंदर व पारंपरिक लुक देतात. काठपदर, पैठणी, नऊवारी साडीवर घालण्यासाठी या मंगळसूत्राच्या डिझाईन्स उत्तम पर्याय आहेत. यामध्ये असे हेवी पेंडेंट चंद्रकोर पॅटर्नचे मोती mangalsutra देखील सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. या मंगळसूत्राचे पेंडेंट कलर स्टोन, मोती आणि गोल्डन लोटस डिझाईन या कॉम्बिनेशनमध्ये अधिक क्लासिक वाटतात. जर तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळे दिसायचे असेल तर तुम्ही असे फॅन्सी mangalsutra नक्कीच ट्राय करू शकता. फेस्टिव्ह लुकसाठी तुम्ही या मंगळसूत्रासोबत एखादा नाजूक चोकर पेअर करून आकर्षक लुक क्रिएट करू शकता. असे इनव्हिजिबल चेन पॅटर्नचे मोती mangalsutra देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. आणखीन मंगळसूत्रामध्ये जास्त काळेमणी आवडत नाहीत. अशा वेळी तुम्ही असे मिनिमल मोती चेन पॅटर्नचे mangalsutra वापरू शकता. असे mangalsutra तुम्ही अगदी डेली यूज करू शकता. सिंगल चेन पॅटर्नमध्ये देखील यामध्ये खूप सुंदर सुंदर पॅटर्न बघायला मिळतात, जे क्लासी आणि स्मार्ट लुक देतात. खास सणांमध्ये किंवा कार्यक्रमांना घालण्यासाठी तुम्ही असे mangalsutra, कुडी, नथ, कानातले व बांगड्या असलेला सेट देखील खरेदी करू शकता. हेवी आणि रिच लुकसाठी सध्या असे लॉंग चेन पॅटर्नचे मोती mangalsutra खूप ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर असे heavy mangalsutra घालून इतर दागिन्यांची कसर तुम्ही भरून काढू शकता. हे mangalsutra ठसठशीत आणि रॉयल दिसतात. लॉंग मंगळसूत्रामध्ये असे सुई धागा चेन पॅटर्नचे तीन पदरी कुंदन वाटी मोती पेंडेंटचे मल्टी कलर बीड्स वर्कचे मंगळसूत्रही खूप ट्रेंडमध्ये आहेत. असे mangalsutra डिझायनर साडीवर, ड्रेसवर खूप सुंदर दिसतात. जर तुम्हाला पूर्ण काळी मणी असलेले mangalsutra घालायला आवडत असेल तर तुम्ही अशा प्रकारचे फॅन्सी डिझाईनचे mangalsutra देखील निवडू शकता. या मंगळसूत्रामध्ये पेंडेंट मॉडर्न फॅन्सी पॅटर्नचे आहेत. अशा प्रकारचे mangalsutra तुम्ही साडीला मॅचिंग कलर स्टोनमध्ये देखील निवडू शकता, जे खूप सुंदर लुक देतात, मॉडर्न क्लासी वाटतात. सिल्वरमध्ये देखील मोती मंगळसूत्राच्या खूप सुंदर सुंदर डिझाईन्स अवेलेबल आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.